खरं सांगतो, डॉक्टर मैथिलीताई, मैथिली खरं म्हणजे मनस्वी असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. 15 वर्ष मी जवळून पाहतोय. अत्यंत हुशार, अत्यंत चाणाक्ष. हुशारी म्हणजे भाषा किती येत आहेत? मराठी चांगली आहे, हिंदी चांगली आहे, इंग्रजी चांगली आहे, तामिळी चांगली आहे, कन्नड चांगली आहे, अजून कोणकोणती काय कोणती राहिली की चांगली? <laughs> एक वेळ आली अशी होती, मुंबईवरून चेन्नईला जायची वेळ आली. कोरोनाचा कालखंड होता. आई वडिलांकरता चेन्नईला जायचंय, विमान सेवा बंद आहे. मैथिलीताई एकटी निघाली गाडीनं आणि गाडीनं चेन्नईला पोहोचली. तुम्हाला सांगतो, धाडशी आहे, भक्कम आहे. हे ताकद आहे, एक वेगळं हे अशी टीम दिलेली ही 11 अनुभवी, 20 नवे, मैथिलीताईचं नेतृत्व.
सेवा समिती.